भारतभूमीचा पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य, या हिंदुस्थानाच्या मातीमधला बलाढ्य सम्राट सम्राट अशोक. पारतंत्र्याच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून या मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. भरल्या शिवारातली कणसं जशी कापावी तसं अवघं शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं व छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा अटके पार रोवला. मल्हाराया म्हटलं तर जिथं गावाच्या गावं रिकामी व्हायची ते म्हणजे थोरले सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा तुकोजीराव होळकर. प्रस्थापितांनी ज्या समाजाला मृत असं घोषित केलं त्या समाजातून पुढे येऊन प्रस्थापितांच्या गुलामगिरी विरोधात बंड पुकारले ते म्हणजे राजे क्रांतीवीर उमाजी नाईक. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भारताच्या पलीकडे रशियामध्ये नेऊन पोहोचविला ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नुसतं संविधानच नव्हे नुसतं संविधानच नव्हे तर बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिलं ते म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई. आणि ज्यांच्यामुळे तुम्ही मी आपण आज सर्वजणी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहोत. अशा या अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये स्त्री शिक्षणाची मशाल पेटविली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले. आणि महत्वाचं म्हणजे त्यागालाही लाज वाटावी इतका महान तुमचा त्याग, तुमच्या त्यागानेच जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान स्वाभिमान. अशा आदर्श तत्वशील राजकर्त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक या अखंड भारतभूमीचा मानबिंदू असलेल्या सर्व तमाम महामानवांना प्रथम मी नतमस्तक होते, विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, राष्ट्रसंत गाडगेबाबा, संत मीराबाई, जनाबाई या सर्व संतांच्या महान कार्याला स्मरून आणि या स्वामींच्या भक्तीने भक्तिमय झालेल्या या स्वामीमय वातावरणात स्वामी समर्थ केंद्र माळशिरस या ठिकाणी आजच्या व्याख्यानाचा मी सौ रुपाली शरद मन्ने विषय मांडते, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी जनजागृती करायची आहे, समाजापर्यंत प्रत्येक घटकापर्यंत त्यांचं काम पोहोचवायचे, त्यासाठी हे आपला उपक्रम चालू आहे. आणि हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं त्रिजन्म शताब्दी वर्ष आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घोषित केलं आणि त्यासाठी आपण आपल्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना खूप खूप धन्यवाद देऊया. आणि असेच कार्य त्यांनी करत राहावं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा या त्रिजन्म शताब्दी वर्षाच्या निमित्तानं त्यांचा इतिहास जगासमोर मांडण्याची संधी आपल्याला मिळाली. अल्पायुष्यी माता माझी दीर्घ आयुष्यी झाली असती, सोनेरी पानांचा इतिहास अजून लिहिला गेला असता. महामहिम पुरोगामी वात्सल्य जननी प्रजाहितकारी राजनीती धुरंधर न्यायदायिनी लावावी तितकी विशेषण कमीच आहे. अशा आदर्श तत्वशील राजकर्त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांच्या संघर्षातून आपल्याला संघर्षाची प्रेरणा मिळते, त्या म्हणजे लोकमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवींची मूर्ती पाहिली सगळ्यांनी, कधी कोणाला पाय दिसले का? अहो नाही दिसणार, कारण काट्यावरून चाललेली माझी माता, तिचे पाय रक्ताळलेले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याचा आदर्श आणि विचारांचा जागर खऱ्या अर्थानं होणं गरजेचं आहे. विचार नसलेल्या समाजातली माणसं, विचार नसलेल्या समाजातली माणसं आणि दान नसलेली खळ्यावरची कणसं काहीच कामाची नसतात, बरोबर का? विचार नसलेल्या समाजातली माणसं आणि दान नसलेली खळ्यावरची कणसं काहीच कामाची नसतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा होत नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जेवढा इतिहास, होळकरांचा जेवढा इतिहास जगासमोर मांडला जायला पाहिजे होता तेवढा मांडला गेला नाही. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. हजारो वर्षापासून बहुजन समाज हा वंचित होता. ही वैचारिक गुलामी जर बदलायची असेल, ही परिस्थिती जर बदलायची असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारावर दृष्टिक्षेप टाकणं मला महत्त्वाचं वाटतं. एक आदर्श राज्यकर्ती जमात निर्माण होण्यासाठी, एक आदर्श राज्य निर्माण होण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा शौर्याचा तेजस्वी कल्याणकारी इतिहास जगासमोर मांडला गेला पाहिजे. आणि ते काम तुम्हा आम्हाला या त्रिजन्म शताब्दी वर्षानिमित्त करायचं आहे. ते काम फक्त एकतीस मेला करून चालणार नाही, तीनशे चौसष्ट दिवस ते काम आपल्याला करायचं. अहो कुठे नाशिक, कुठे तमिळनाडू, कुठे इंदोर, कुठे माळवा प्रांत, कुठे पंढरपूर, कुठे चांदवड, अशा या सर्व ठिकाणी एकही ठिकाण असं नाही की जिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काम केलं. ठरवलं असतं ना त्यांनी, ठरवलं असतं तर फक्त माळवा प्रांतात म्हणजे आताचं इंदोर या ठिकाणी त्या कार्य करू शकल्या असत्या. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी तसं केलं नाही. त्यांनी अखंड भारतामध्ये हिंदू धर्माचं पालन करून आणि भारतीय संस्कृतीचं जतन करून अखंड भारतभर त्यांनी कार्य केले. हा इतिहास आपल्याला या निमित्तानं सांगावासा वाटतो. आजही भारतभरामध्ये फिरत असताना, आजही भारतभरामध्ये फिरत असताना, प्रवास करीत असताना जर रस्त्याच्या दोन्ही कडेने वडाची झाडं दिसली, दोन्ही बाजूनी वडाची झाडं दिसली, जुनी घाट, जुना घाट, जुनी विहीर दिसली, एखादं जुनं बांधकाम सुस्थितीत दिसलं तर हे समजून जायचं. काय समजून जायचं की हे काम दुसरं तिसरं कोणाचं नाही, हे काम फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं आहे. आणि राजकारभार सांभाळत असताना राजकारभार सांभाळत असताना नातीगोती सांभाळायची नसतात, तर नीतिमत्ता सांभाळायची असते. ही शिकवण पुण्यश्लोक अहिल्यादेवीने दिली. स्वतःच्या पतीला देखील कर भरायला लावला. हा इतिहास आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा. हा इतिहास तुमच्या समोर मांडावा असा वाटतो या त्रिजन्म शताब्दी वर्षाच्या निमित्ताने. हा इतिहास आपल्या पोरांना सांगितला गेला पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या माता सुशीलाबाईंनी त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू पाडले. देवाजवळ देवाचे देवपण मागावे, देवाजवळ देवाचे देवपण मागावे आणि देवाप्रमाणे कर्तव्य प्राप्त करून, देवाप्रमाणे कर्तव्य प्राप्त करून देवत्वाला प्राप्त व्हावे, ही शिकवण, हा विचार त्यांच्या आचरणात आला ते माता सुशीलाबाईंमुळे. हेच दान देगा देवा, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, ही तुकोबांची विनवणी पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या संस्कारामध्ये रुजली, ती म्हणजे माता सुशीलाबाईंच्या संस्कारामुळे. आणि याच संस्कारामुळे शिवाला आपले राज्य अर्पण करून अठ्ठावीस वर्ष आदर्श राजकारभार केला, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. माता सुशीलाबाईंच्या अंगी दिव्यत्वाची अभिव्यक्ती होती, म्हणून हिमालया एवढ्या दुःखात सुद्धा स्थितप्रज्ञ राहिल्या, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. त्याचप्रमाणे आई वडिलांचे संस्कार हे किती महत्वाचे असतात बघा. अखंड असावे सावधान, दुश्चित कदापि नसावे, हा रामदासांचा उपदेश अहिल्यादेवींच्या आचरणात आला, ते म्हणजे त्यांचे वडील मानकोजी शिंदे यांच्यामुळे. आणि जीवनातील दुःखाचे रंग आणि तरंग सामावून घेणारे अंतरंग पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या ठाई निर्माण झाले, ते म्हणजे त्यांचे वडील मानकोजी शिंदे यांच्यामुळे. हे मला याच्यासाठी सांगायचंय, हे मला याच्यासाठी आवर्जून सांगावंसं वाटतंय की हा इतिहास आपल्या मुलांना, आपल्या मुलांपर्यंत पोहोचवला पाहिजे, सांगितला गेला पाहिजे. आपल्या घरामध्ये थोर पुरुष, वीरांगना, युगपुरुषांचे फोटो लावा. माझ्या सुद्धा घरामध्ये आहे. मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही किंवा माझा त्याला विरोधही नाही, पण मला हे सांगायचंय की या थोर पुरुषांच्या, युगपुरुषांच्या, वीरांगनांच्या कार्याची, चरित्रांची पुस्तकं आपल्या घरामध्ये असायला हवी आणि हा इतिहास आपण आपल्या मुलांपर्यंत पोहोचवला पाहिजे. मुलांना शाळेत टाकलंय, चांगल्या इंग्लिश मिडियमला टाकलंय, मी चांगल्या शाळेत टाकलंय, पन्नास हजार फी भरली, लाख रुपये फी भरली, म्हणून आपली पालक म्हणून जबाबदारी संपलेली नाहीये. पालक म्हणून जबाबदारी हे शिवधनुष्य पेलण्यासारखं अवघड काम आहे. बरोबर आहे का माता भगिनींनो?
खूप अवघड काम आहे ना. तर आधी स्वतःला नवा जन्म द्यावा लागतोय, आधी स्वतःला घडवावं लागतंय आणि मग एक संस्कारित मूल जन्माला येतंय. पटतंय का माता भगिनींनो? यासाठी मला तुम्हाला हे सांगायचंय की आपल्या मुलांचे आदर्श कोण असावे, आपल्या मुलांनी आदर्श कोणाला मानलं पाहिजे हे सांगण्याची जबाबदारी तुमची, माझी, आपल्या सर्वांची आहे. आणि मला हे सांगायचंय की अहिल्या देवी या मानवतेच्या उपासक होत्या. हा विचार आपल्याला आपल्या मुलांना सांगावा लागेल, कारण या मातीमधल्या प्रत्येक प्रत्येक माणसासाठी पुण्यश्लोक अहिल्या देवींनी काम केलंय. हा इतिहास आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आणि होळकरांनी हे राज्य कुणाची गुलामगिरी करून मिळवलेलं नाही. होळकरांनी हे राज्य मनगटातल्या पराक्रमाच्या जोरावर आणि तलवारीच्या पाठीवर होळकराच्या वंशजांनी हे राज्य उभं केलंय. हा इतिहास आहे होळकरांचा. काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलईगिरीच्या चंदनवनापर्यंत, काटेवाडपासून कोलकात्यापर्यंत अखंड भारतामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पाच हजाराहून अधिक मंदिरं बांधली, त्यांचा जीर्णोद्धार केला. पानिपतचं युद्ध झालं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या पानिपतच्या युद्धामध्ये अनेक माणसं मृत्युमुखी पडली, कोणाला अन्न मिळालं नाही, पाणी मिळालं नाही, निवारा मिळाला नाही. आणि त्या युद्धामध्ये मरण पावलेल्या लोकांची मडी उचलण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलंय. लिहिलंय का कुठं, वाचलंय का कुणी? हा इतिहास आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आणि तो सांगण्यासाठी आज मी आवर्जून इथं उपस्थित आहे. त्याचप्रमाणे होळकरांचं राज्य हे त्या काळच्या राज्यामध्ये सर्वात संपन्न असं राज्य होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी मंदिरं बांधली, घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, हे सगळ्यांनाच माहिती आहे. अहो पण हे बांधण्यासाठी, हे सगळी कामं करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी राज्याच्या खनिजातला पैसा, खजिन्यातला पैसा घेतला नाही आणि तो जो पैसा कामी लावला किंवा जो पैसा या सर्व कामांसाठी वापरला तो पैसा स्वतःच्या व्यक्तिगत संपत्ती कोशातला होता. हा इतिहास अजून बऱ्याच लोकांना माहित नाही, तो सांगण्यासाठी आज मी इथं उभी. आणि या राजकर्त्यामध्ये, या सगळ्या राजकर्त्यामध्ये सगळ्यात जास्त संकट जर कोणावर आली असतील ना, तर त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या हयातीत त्यांचे पती खंडेरावांचं निधन झालं कुंभेरीच्या युद्धामध्ये. आणि त्यावेळेस सती जायला निघालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींना त्यांचे सासरे मल्हारराव होळकर काय म्हणाले? त्यांचे सासरे म्हणाले, बाळा अहिल्या, तू सती जायचं नाही, ही सतीची प्रथा तुला मोडीत काढायची आहे आणि हे होळकरांचं साम्राज्य मी इथंपर्यंत वाढवलंय, हे साम्राज्य तुला अशा पद्धतीनं टिकवायचंय, अशा पद्धतीनं चालवायचंय. हे होळकरांचं साम्राज्य जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत जिवंत राहील असं काम तुला करायचंय. आणि पित्या समान असलेल्या सासऱ्यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी शब्द मोडला नाही. खऱ्या अर्थानं होळकर साम्राज्याची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि अठ्ठावीस वर्ष या मातीमध्ये आदर्श राजकारभार करून जगाच्या इतिहासातील उज्ज्वल स्त्रीरत्न बनल्या, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. काही लोकांना असं वाटतंय, काय वाटतंय की त्यांना असं वाटतंय की पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं हे कार्य आहे ते फक्त धार्मिक क्षेत्रापुरतं मर्यादित आहे, पण तसं अजिबात नाही. वस्तुस्थिती खरंच खूप वेगळी आहे. कारण इतिहासकारांनी जेवढा प्रकाश त्यांच्या युद्धनीतीवर टाकायला पाहिजे होता तेवढा टाकला गेला नाही आणि ते काम आता तुम्हा आम्हाला करायचंय. अजून पुढे जाऊन सांगायचं झालं तर आज काशी सगळ्यांना माहिती आहे, काशी सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आहे. तर त्या काशीला एकेकाळी अशी अवकळ आली होती, अशी अवकळ आली होती की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना पूजेसाठी पिंड सुद्धा मिळत नव्हती. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचं अधुरं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलंय तर ते म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलंय. आणि त्यांच्याच कार्याचा गौरव, विचारांचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. आणि हे काम करण्याचं काम एक अभिमानाची गोष्ट काही जणांना माहीत असेल नसेल तर या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काशी या ठिकाणी जेवढा जीर्णोद्धार केला त्या मंदिराचा, आणि खरंच त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी त्या ठिकाणी त्यांची मूर्ती स्थापली आहे. आणि ही खूप आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हातून असो किंवा आदरणीय आपले राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातून असो, त्यांच्या नेतृत्वाने हा विकास, हा विचार समाजापुढे यायला लागलाय. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळी मूर्ती स्थापली त्यावेळी आदरणीय मोदीजींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव केला, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. आपलं पंढरपूर सगळ्यांना माहिती आहे. या पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या मंदिराला चांदीची भांडी दिली, त्यावेळी त्यावरील खालील दोन ओळी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या साधेपणाची साक्ष देतात. त्या दोन ओळी अशा की सर्व सुखी विठ्ठल पायी, सर्व सुखी विठ्ठल पाही, जाणे होळकर अहल्याबाई, जाणे होळकर अहल्याबाई. समाजामध्ये राहत असताना सर्वांनी एकमेकांना मदत करा, समानतेची वागणूक द्या, समतेचा समानतेचा संदेश, सर्व धर्म सहिष्णुता समता हा संदेश आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दिला. आणि जाता जाता एवढं सांगते की पुण्यश्लोक अहिल्यादेवींप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवींप्रमाणे आपण भक्तीचं, राष्ट्राच्या भक्तीचं पालन करूया, हिंदू संस्कृती जतन करूया, हिंदू संस्कृती जतन करूया, हिंदू धर्माचं पालन करूया, हिंदू धर्माचं पालन करूया आणि भारतीय संस्कृती जतन करून पुण्यश्लोक अहिल्या देवींप्रमाणे आणि मिळणारी ही भक्तीची शक्ती, मिळणारी ही भक्तीची शक्ती आपण राष्ट्र कार्यासाठी वापरूया, हे या निमित्तानं मी सांगेन. पुण्यश्लोक अहिल्या देवींविषयी बोलायचं म्हणलं तर वेळ पुरणार नाही. वेळेच्या आणि काळाच्या बंधनात तर सगळेच अडकले, त्यातून मी तरी कशी सुटणार. आपण मला दिलेला विहित वेळ, त्या वेळेत मी माझं थोडक्यात विचार मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि जाता जाता ओटी शब्द आल्याशिवाय राहत नाहीत. जगाच्या इतिहासाचं, जगाच्या इतिहासाचं जे पहिलं सोनेरी पान आहे त्या पानावर, त्या पानावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर फक्त तुमचाच पहिला मान आहे, फक्त तुमचाच पहिला मान आहे. आता आपण सगळ्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा श्लोक म्हणूया. हं? सगळ्यांनी नमस्कार स्थिती ताठ बसा. जिने संतती मानिले स्वप्रजेला,
जिने संतती मानिले स्वप्रजेला,
जिने सौख्य सोयी दिल्या भारताला,
जिने सौख्य सोयी दिल्या भारताला,
जरी दुःखिता तृप्ती देई दुजाला,
जरी दुःखिता तृप्ती देई दुजाला,
नमस्कार माझा अहल्या सतीला,
नमस्कार माझा अहिल्या सतीला.
पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद. आपण सर्वांनी, संजयताईंनी, मंजूताईंनी मला वेळात वेळ काढून तुमच्या इथे येण्याची संधी दिली आणि तुम्हा सर्व माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.